आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महाविकास आघाडीचं ठरलं, उद्धव ठाकरेच असतील मुख्यमंत्री पदाचा चेहरा. दरम्यान लोकसभेचा निकाल महाविकास आघाडीच्या बाजूने गेल्यानंतर विधानसभेला मात्र स्वतंत्र लढण्याचा नारा दिला. मुख्यमंत्री पदाचा उमेदवार कोण असेल यावरून महाविकास आघाडीमध्ये प्रचंड मतभेद सुरू होते. त्यातच वरिष्ठांकडून या पूर्ण चर्चेला पूर्णविराम देण्यात आला आणि महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार हे उद्धव ठाकरेच असतील असे संकेत तीनही पक्षांकडून देण्यात आले. शरद पवारांनी सहानुभूतीची लाट उद्धव ठाकरे यांच्या बाजूने आहे, याचा फायदा नक्कीच मविआला होणार असे जाहीर विधान करून सांगितले. तर त्यातच आरक्षणाच्या मुद्द्यावरून महायुती पूर्णपणे कोंडीत सापडली. त्यामुळे दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागांवर काँग्रेस, Sharad Pawar गट, उद्धव ठाकरे गटाचा फॉर्म्युला काय असणार, लवकरच चित्र स्पष्ट होणार. मित्रांनो, मुख्यमंत्री पदाचा चेहऱ्यावरून महाविकास आघाडीमध्ये प्रचंड मतभेद सुरू होते. त्यातच राज्यात महायुतीला विधानसभा किती जड जाणार, काय वाटते तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.